संविधान जागर यात्रा ही महाडचे जे चवदार तळे आहे, ते बाबासाहेबांनी मानवमुक्तीची सुरुवात केली. ते पाण्याला स्पर्श करून त्या ऐतिहासिक जागेपासनं 9 ऑगस्ट जे क्रांती दिनाच्या दिवशी चवदार तळ्यापासनं महाड सुरू होईल आणि मुंबई दादर येथे समाप्त होईल. तर तुमच्या पुढे दादांनी मांडलेलं आहे, पण तरी जे संविधानाचे ज्ञात आहे किंवा ज्यांचा संविधानावर गाढा अभ्यास आहे असे लोक आमच्या सोबत आहे. सगळ्या पत्रकारांना ते ते प्रश्न देतील, त्याचे उत्तरं मिळतील. कारण संविधान बदलणे, संविधानात काय काय हे आहे, हे सर्व ते तज्ज्ञ देतील.
सर्वप्रथम माझ्या पत्रकार बंधू भगिनींना मी मानाचा जय भीम करतो आणि येणाऱ्या संविधान जागर यात्रेमध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्रातील आमची जी संघटना आहे ती ताकदीने उभं राहणार आहे आणि ताकदीने ह्या महाराष्ट्राला आम्ही सांगणार आहोत की बाबा रे, संविधान बदलणं ह्या कोण्या आयऱ्या गायऱ्याचं काम नाही आणि ह्या संविधानाच्या पाठीमागं आम्ही आणि संविधानाच्या जो विरोधात आहे त्याच्या विरोधात आम्ही, असे आम्ही पूर्ण ताकदीनं संविधान जागर यात्रेच्या याच्यात सामील होणार आहोत. एवढं जनतेला जाहीर आवाहन करतो की बाबा रे, जे कोणी आम्हाला ऐकत असतील त्यांनी प्रत्येकाने येणाऱ्या 9 तारखेला महाड चवदार तळे इथं हजर राहून संविधान जागर यात्रेमध्ये आपली प्राथमिकता दर्शवावी.
एवढा उत्साह त्या जय भीम आर्मीच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये अख्ख्या जिल्ह्यामध्ये की ते एवढे आनंदित झाले की नितीन भाऊ, एवढी चांगली गोष्ट आहे की जय भीम आर्मीच्या नावाने काढत नाहीये. जय भीम आर्मीने पुढाकार घेऊन एक समिती तयार केली, त्या समितीत सर्वांना माना सन्मानाने आपलं घेतलेलं आहे. अरे, माना सन्मानाचा ते जागर करायचा ना. संविधानचा जागर म्हणजे काय? संविधानचा जागर म्हणजे माना सन्मानाचा जागर, आया बहिणींचा जागर, आया बहिणींचा सन्मान जो राखण्यामध्ये संविधानाने जी मदत केली त्या संदर्भात चर्चा, एक पॉझिटिव्ह लाईन घेऊन जात असल्यामुळे कार्यकर्ते जय भीम आर्मीचे, तुमचे ब्लू टायगरचे, जय भीम सेनेचे, आमचे दादासाहेब गायकवाड संघटना जी आहे सामाजिक संघटना, त्याचे असे अनेक लोक, या राष्ट्रीय बहुजन अधिकार संघटना, त्या संघटनेची असे अनेक संघटना, मी तुम्हाला सांगतो पत्रकारांनो प्रामाणिकपणे, महिला बचत गट, महिला मंडळ ते देखील मोठ्या प्रमाणे आहेत, बौद्धचार्य ते देखील आहेत, भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून काम करणाऱ्या लोकांना देखील आनंद झाला की 75 वर्षाच्या नंतर एक चांगला अत्यंत सुंदर जागर संविधानाबद्दल या ठिकाणी होत आहे आणि म्हणून आपण सहकार्य करावं ही विनंती. आणखी काय केला त्यांना माहित आहे, बाबासाहेबाची बच्चा, बाबासाहेब का बच्चा संविधान को कितना मानता है त्यांना माहित आहे. म्हणून त्याने दुसरा विषय घेतला नाही, त्याने संविधानाच हातात घेतला. संविधान हातात घेऊन तो बुवा बोलू लागला, माझ्यासाठी नाही पण संविधानासाठी चला. संविधान, अरे संविधानाबद्दल बोलणारी व्यक्ती संसदमध्ये संविधानाने पारित केलेला GR फाडतो आणि राहुल गांधीजी तुमची आजी आदरणीय सन्माननीय देशाची पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी एमर्जन्सी लागू करून जेवढे महिने एमर्जन्सी लागू होती तेवढे महिने संविधानाच्या बद्दल कुठे अंमलबजावणी झाली नाही. तर म्हणून घात कुणी केला या संविधानाचा, त्या सर्व गोष्टीचा या 75 वर्षी पोहपाव सविस्तर माहिती आमच्या समाजाला, बहुजन समाजाला, गोर गरीब कष्टकरी समाजाला, सुशिक्षित मंडळींना पण देणार आहे. जे जागर ती माहिती घेण्याचं काम या 30 दिवसामध्ये आम्ही करणार आहोत. म्हणून पत्रकारांनो, तुम्हाला अत्यंत सांगताना आनंद होतोय की अनेक संघटना या ठिकाणी आहेत, अनेक पक्ष या ठिकाणी आहेत. फक्त बौद्धच नाही, थेळी, माळी, साळी, कुणबी, 18 पकड जाती, बरोबर शेळके साहेब, सर्व लोक या जागर यात्रेमध्ये राहणार आहेत.